नंतर एक महत्त्वाची बातमी बीडमधून. बीडच्या आष्टीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पुराखाली आष्टी गेलेले आणि या आष्टीचे ड्रोन दृश्य हाती आलेले आहेत. हेलिकॉप्टरनं शेकडो नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन इथं करण्यात आलेलं आहे. आष्टी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. 2 दिवसांपासून हा पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आष्टी पुराखाली गेलेला आहे. त्याची ड्रोन दृश्य समोर आलेली आहेत. सर्वत्र नजर जाईल तिथे फक्त पाणीच पाणी दिसते. अनेक घरांना पुराच्या पाण्यानं विळखा घातलेला आहे आणि त्यामुळे यात नागरिकांचं हेलिकॉप्टरनंच रेस्क्यू ऑपरेशन करावं लागतं. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, सध्या काय स्थिती आहे आष्टीमध्ये?
नक्कीच हेमाली, गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यात सर्वत्र पावसाने हजेरी लावल्याचं बघायला मिळत आहे. या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. तर बीडच्या आष्टी असन, पाटोदा असन, गेवराई असन या भागात मुसळधार पाऊस झाला आहे. यामुळे आष्टी तालुक्यातील 30 गावांचा संपर्क तुटला आहे. तर कडा शहर आष्टीमधलं ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. यामुळे जे नागरिक आहेत यांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या साहाय्याने बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलं होतं. आणि ही ड्रोनची दृश्य आहेत जी कडा शहरातली आहेत. या कडा शहरामधील सर्व घरे, दुकाने, बाजारपेठ, रस्ते यावर पाणीच पाणी साचल्याचं बघायला मिळत आहे. आणि 2 दिवस जर असाच पाऊस आणखीन सुरू राहिला तर बीडमध्ये कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होईल असा देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आला आहे. आणि आसपासच्या गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी देण्यात आला आहे. हेमाली.
धन्यवाद आकाश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.